सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात घडलेली घटना ऐकून तुम्ही थक्क व्हाल. रक्षकच भक्षक ठरला आणि एक तरुण महिला डॉक्टर आपलं आयुष्य संपवायला भाग पाडली गेली. पण ही फक्त आत्महत्या नाहीये, ही एक धक्कादायक सिस्टीम फेल्युअरची कहाणी आहे, जिथं न्याय देणाऱ्यांवरच अत्याचार झाला. संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. साताऱ्यातल्या फलटण उपजिल्हा रुग्णालयात घडलेली घटना सध्या संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून गेली आहे. रुग्णांचं आयुष्य वाचवणारी एक तरुण डॉक्टर स्वतःचं आयुष्य संपवून गेली, पण तिच्या मृत्यूनंतर समोर आलेल्या सुसाईड नोटने तर सगळं चित्र पालटलंय. कारण या डॉक्टरनं आपल्या हातावरच शेवटचा संदेश लिहून ठेवलाय. नेमकं काय लिहिलंय तर पोलीस निरीक्षक गोपाल बदनेनं माझ्यावर चार वेळा बलात्कार केला तर प्रशांत बनकर याने सतत मानसिक त्रास दिला. हे वाचून कोणीही थरथरून जाईल. घटनेचं स्वरूप बघितलं तर ही केवळ आत्महत्या नाहीये, तर एका तरुण स्त्रीच्या सिस्टीमने केलेल्या अत्याचाराची परिणती आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेली ही महिला डॉक्टर गेल्या काही महिन्यांपासून सतत तणावाखाली होती, कारण तिचा पोलीस विभागासोबत एक गंभीर वाद सुरू होता. वैद्यकीय तपासणीच्या अहवालांवर दबाव आणला जात होता. पोलीस रुग्णांना घेऊन येत आणि म्हणत, मॅडम फिट रिपोर्ट द्या, बाकीचं आम्ही बघतो. पण डॉक्टरनं नकार दिला, कारण ती नियमांनुसार काम करत होती. त्यानंतरच तिच्यावर मानसिक दबाव सुरू झाला. तीन पोलीस अधिकाऱ्यांची नावं तिच्या तक्रारीत नमूद आहेत. उपनिरीक्षक पाटील, सहाय्यक निरीक्षक जायपत्रे आणि उपनिरीक्षक गोपाल बदने. ही तक्रार तिनं आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात दिली होती. अगदी स्पष्ट शब्दात तिनं लिहिलं होतं, माझ्यावर अन्याय होतोय, मी आत्महत्या करीन. पण दुर्दैवानं त्या तक्रारीकडं कुणीच गांभीर्यानं पाहिलं नाही. वरचे अधिकारी शांत राहिले आणि डॉक्टर एकटी पडली. मग आली ती दुर्दैवी रात्र, ज्या रात्री तिनं स्वतःचं आयुष्य संपवलं. जेव्हा मृतदेह सापडला तेव्हा तिच्या हातावर लिहिलेली सुसाईड नोट सगळ्यांच्याच अंगावर काटा आणणारी होती. एका रक्षकाकडून म्हणजेच पोलिसाकडून असा अत्याचार झाला असेल ही कल्पनाच असह्य होती. त्या नोटमध्ये त्या पोलीस अधिकाऱ्याने चार वेळा जबरदस्ती केली आणि दुसऱ्या आरोपीने मानसिक छळ केला हे तिनं स्पष्ट लिहिलं होतं. आता हा दुसरा आरोपी नेमका कोण, तर ती ज्या घरात रेंटने राहत होती त्याच घरमालकाचा मुलगा असल्याची प्राथमिक माहिती सध्या तरी समोर आली आहे. या घटनेनंतर सातारा जिल्हा पोलिसात खळबळ उडाली आहे. ताबडतोब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांशी संपर्क साधला आणि आरोपी पोलीस अधिकारी गोपाल बदनेला निलंबित करण्याचे आदेश दिले. यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरा आरोपी प्रशांत बनकर याच्या विरुद्धही गुन्हा नोंदवला गेलाय. दोघे सध्या फरार आहेत आणि त्यांच्या शोधासाठी दोन पथकं तयार करण्यात आली आहेत. राज्य महिला आयोगानंही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी स्पष्टपणे सांगितलं की ही घटना अत्यंत संतापजनक आहे. रक्षकानेच भक्षक बनणे हे समाजासाठी लाजिरवाणे आहे. त्यांनी पोलिसांना कठोर कारवाईचे आदेश दिलेत आणि पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर तपास अधिक स्पष्ट होईल.
असंही सांगितलंय. मात्र या प्रकरणात सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या डॉक्टरनं आत्महत्येपूर्वी तब्बल एकवीस वेळा तक्रार केली होती. माझ्यावर दबाव आणला जातोय, मला खोटे रिपोर्ट द्यायला सांगितलं जातंय असं तिनं लेखी दिलं होतं. पण तरीही सिस्टीमनं तिचं ऐकलं नाही. वरिष्ठ अधिकारी शांत राहिले आणि एक प्रामाणिक डॉक्टर हळूहळू मानसिकदृष्ट्या कोलमडली. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप असल्याचं देखील बोललं जातंय. आता समाजात एक मोठा प्रश्न उभा राहतो, काय तर जे आपल्याला संरक्षण देतात, जे कायदा राखतात, त्यांच्याच हातून असा अत्याचार झाला तर सामान्य माणसाने कुणावर विश्वास ठेवायचा? एका तरुण डॉक्टरनं नियम पाळला, नैतिकतेला जपलं, पण सिस्टीमने तिलाच तोडलं. ही केवळ फलटणमधली घटना नाहीये, तर हे संपूर्ण यंत्रणेचं अपयश आहे. तक्रारींकडे दुर्लक्ष, महिला अधिकाऱ्यांवर होणारा दबाव आणि चौकशीच्या नावाखाली मानसिक छळ, हे सगळं थांबलं नाही तर असं प्रकरण पुन्हा पुन्हा घडत राहील. आज ती डॉक्टर नाहीये, पण तिच्या मृत्यूनं एक प्रश्न कायमस्वरूपी आपल्या समाजासमोर ठेवलाय. आपण खरोखर सुरक्षित आहोत का? रक्षक जर भक्षक बनला तर मग न्याय कुणाकडून मागायचा? या संपूर्ण प्रकरणात आता अजून काय काय घडामोडी समोर येत आहेत ते येत्या काही काळात समजेलच. पण खरंच तुम्हाला पण आता असं वाटतंय का की खरंच महाराष्ट्राचा बिहार होतोय? याचं उत्तर कमेंट्समध्ये नक्की द्या आणि सर्व अपडेट्ससाठी आणि सविस्तर विश्लेषणासाठी T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.